तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे का आमच्या गावातच आहे. किरण कातुरे यांनी फोन केला होता आपल्याला. रात्रीची वेळ आहे, शेतामध्ये पाणी भरतायत. बघू शकतात त्यांचे पाय बी. त्यांना रस्त्यानी चालतानीच इथं लगेच बाजूला नांगरटीचं वावर आहे. बघू शकतात, मण्यारसारखा दिसणारा साप, विषारी सापासारखा दिसणारा हा बिनविषारी वर्गातला कुकरी जातीतला साप आहे. बिग साईजमध्ये आहे. हा जास्त गावामध्ये आढळतो, पण शेतामध्ये पहिल्यांदा आपल्याला भेटला. त्याची ओळख पण तुम्ही पहा कसा एकदम. ती बॅटरी बंद कर ना. बॅटरी. हां, कुकरी उंदीर, बेडूक, पाल, सरडे हे खायचं त्याचं प्रामुख्याने खाद्य आहे. तर तुम्ही बघू शकतात, एकदम मण्यार सापासारखा दिसणारा साप रात्रीच्या वेळेस पाणी भरताना दिसलेला आहे. कुकरी साप ओळखायचं कसं बघा, चॉकलेटी असतो आणि मण्यार पुरा ब्लॅक असतो आणि त्याच्यावर व्हाईट स्पॉट असतो. हा जास्त प्रमाणात गावामध्ये आढळत असतो. बघू शकतात, किरण भाऊचा पाय पडला असता, पण लक्षात आलं त्यांनी. झाकण पण द्यायला लगेच झाकण. तर बरणीमध्ये आपण पॅक करू. थोडं काही गडबडीत चालेल, झाकण. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सापाबद्दल प्रबोधन करत असतो. काम करताना पण थोडं सावधगिरीनं. आता त्यांच्या बॅटरी होती, त्याच्यामुळे लक्षात आलं लगेच. रोडवरूनच, हा त्यांचा शेतीचा रोड आहे. इकडं मोटरीचा आवाज येत असतो तुम्हाला, पाणी भरायचं काम तिथंच आहे, तिथंच. तर जर का आपल्या परिसरात असे काही साप आढळले तर सर्पमित्राला जरूर बोलवा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदोष टाळा. किती चप्पल.